हॅलो एव्हरीवन, मी प्राध्यापक डॉक्टर sameer shafi आज पुन्हा एकदा एक नवीन आणि हृदयस्पर्शी विषय आपल्यासमोर घेऊन आलो आहे. विषयाचं नाव आहे आयुष्यावर बोलु काही. असं म्हणतात की एकदा फुललेलं फूल पुन्हा फुलत नाही, एकदा मिळालेलं आयुष्य पुन्हा मिळत नाही. असंख्य माणसं भेटतील आयुष्यात, पण आपल्या हजारो चुका माफ करणारे आईवडील पुन्हा आयुष्यात भेटणार नाही. नुकतंच ग्रॅज्युएशन संपलेलं होतं. डोक्यामध्ये असंख्य असे प्रश्न होती ज्याची उत्तरं भेटत नव्हती आणि ते प्रश्न जे ना डोक्यात थैमान घालत होते. असं डिसाईड केलं की ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जे ना बाबांना विचारावी, कारण बाबा मराठीचे एक नावाजलेले प्राध्यापक होते. एके दिवशी बाबांचा चांगला मूड बघितला आणि बाबाकडे गेलो आणि त्या प्रश्नांची उत्तरं विचारली. बाबांनी आहे ना त्या प्रश्नांची जी उत्तरं दिलीत ना ती जी आहे ना माझ्यासाठी आहे ना आयुष्यभराची शिदोरी झाली. मग काय होते ते प्रश्न, काय होती ती उत्तरं? मी आहे ना बाबांना विचारलं की बाबा आयुष्यात संकट काय येतात? बाबा म्हटले है ना आपल्या ज्या क्षमता असतात है ना, आपल्या क्षमता जर बाहेर काढायचं असेल ना तर संकट ही आलीच पाहिजे. कारण सोन्याला जे आहे ना जाळल्याशिवाय जे ना सोनं उजळत नाही. बाबाचं एवढं सुरेख उत्तर ऐकून आहे ना मी बाबांना पुन्हा दुसरा प्रश्न विचारला आणि बा-, मी बाबांना विचारलं की बाबा आयुष्यात यशस्वी कोण होतं? बाबा म्हटले बेटा जे लोक जे आहे ना परिस्थितीशी है ना परिस्थितीला स्वीकार करतात आणि त्या परिस्थितीला जे आहे ना आपली शक्ती बनवतात ना ती लोक जे आहे ना आयुष्यात खूप यशस्वी होतात. बाबाचे उत्तर बघून माझा उत्साह वाढला आणि ना मी बाबांना तिसरा प्रश्न विचारला आणि तिसरा प्रश्न होता की बाबा यश कोणाला मिळतं? तर बाबांनी म्हटलं बेटा यश अशा व्यक्तींना भेटतं ज्यांचा ध्यास जे आहे ना त्यांच्या श्वासाशी ज्यावेळेस जोडलं जातं ना ती व्यक्ती जे आहे ना आयुष्यात खूप यशस्वी होतात. बाबांची उत्तर ऐकून उत्साह माझा वाढत होता आणि मी बाबांना सांगितलं बाबा आता एक फक्त आहे ना एक शेवटचा प्रश्न विचारतो. आणि माझा शेवटचा प्रश्न होता जगावर जे आहे ना हुकूमत कोण गाजवतं? बाबांनी एवढं सुरेख उत्तर दिलं. बाबांनी सांगितलं बेटा वेळेवर आणि क्षमतेवर है ना जो विजय प्राप्त करतो ना तो व्यक्ती जे आहे ना ऍक्च्युली आहे ना अख्ख्या जगावर हुकूमत गाजवतो. बाबांनी माझी प्रश्नांची उत्तरं दिली आणि एक छोटीशी स्माईल दिली आणि असं म्हटलं की बेटा तुझ्या प्रश्नावरून असं मला वाटतं है ना तुला यशस्वी व्हायची खूप इच्छा आहे, पण यशस्वी होण्यासाठी जे आहे ना फक्त इच्छाच लागत नाही. आणि त्यानंतर आहे ना त्यांनी एक अप्रतिम असा शेर सांगितला. तो जो शेर आहे ना, माझ्या हृदयात आहे ना कोरला गेला. काय होतं तो शेर? बाबांनी असं म्हटलं की ख्वाहिशों से नहीं गिरते फूल झोली में, ख्वाहिशों से नहीं गिरते फूल झोली में, वक्त की शाखों को हिलाना पड़ेगा. कुछ नहीं होगा अंधेरों को बुरा कहने से, कुछ नहीं होगा अंधेरों को बुरा कहने से, अपने हिस्से का दिया खुद ही जलाना पड़ेगा. बाबांचं हा शेर ऐकून है ना, माझे जेवढे उर्वरित प्रश्न होते ना, त्या सगळ्यांची आहे ना उत्तरं तर मिळाली, पण आहे ना मला खूप मोठी अशी एनर्जी मिळाली. निश्चितच ह्या प्रश्नांची उत्तरं ऐकून आहे ना तुम्हाला सुद्धा एनर्जी मिळाली असेल. जर ह्या प्रश्न उत्तरांचं सेशन जर आवडलं असेल ना, तर कृपया जे आहे ना ह्याला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you so much and good day.